पुण्यातल्या hinjawadi भागात काल सकाळी आठ वाजता एक दुर्दैवी अपघात घडला आणि त्या अपघातामध्ये चार जणांचा अक्षरशः कोळसा झाला. एका मिनी बसला आग लागल्यानंतर त्या आगीत चार जण तिथे जळून खाक झाले आणि तिथे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पण त्या अपघाताच्या संदर्भात एक अत्यंत धक्कादायक अशी माहिती काही क्षणांपूर्वीच हाती आलेली आहे आणि तो अपघात नसून तो एक कोल्ड ब्लडेड मर्डर होता, ते एक घडवून आणलेलं हत्याकांड होतं असं पोलीस तपासात आता निष्पन्न झालंय. काय घडलं कालच्या त्या hinjawadi च्या अपघातात आणि खरंच त्या ड्रायव्हरनं, मिनी बसच्या ड्रायव्हरनं ठरवून काल चार जणांचा बळी कसा घेतला, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी काल सकाळी जेव्हा पहिल्यांदा ही सर्व बातमी आली तेव्हा आठ वाजेच्या सुमारास व्योम ग्राफिक्स नावाच्या त्या कंपनीच्या मिनी कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या एका मिनी बसला अपघात झाल्याचं वृत्त सकाळी नऊ वाजेच्या सुमारास सर्व माध्यमावर आपण पाहिलं. त्यामध्ये त्यानंतर अपघाताचं फुटेज आलं. फुटेजमध्ये दिसत होतं की गाडी पूर्णतः जळून खाक झाली होती. त्या मिनी बसमध्ये एकूण बारा कर्मचारी होते आणि बारा पैकी चार जण जे शेवटी मागे बसलेले होते त्या चार जणांचा जळून कोळसा झाला होता आणि आठ लोक त्यातून सुखरूप बाहेर पडले होते. त्या आठ पैकी चार जणांना कुठली इजा झालेली नव्हती, तर चार जणांना काही किरकोळ आणि काही लोकांना गंभीर स्वरूपाची इजा झालेली होती. या संपूर्ण प्रकरणामध्ये जो बसचा ड्रायव्हर होता त्यानं आग लागल्यानंतर उडी मारली होती असं प्रत्यक्षदर्शींनी आणि पोलिसांना कळालेलं होतं. आग लागल्यानंतर त्याचा पाय भाजला आणि त्याने उडी मारली असं प्रत्यक्षदर्शी सांगत होते. त्यातून जीव वाचवण्यासाठी त्यानं ते केलं असावं असं सुरुवातीला सर्वांना वाटलं, पण जेव्हा घटनेची सखोल चौकशी झाली त्यानंतर काहीतरी वेगळंच सत्य जे आहे ते बाहेर आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. janardan hambardikar, वय वर्ष सत्तावन्न, गेल्या अनेक वर्षांपासून व्योम ग्राफिक्स या कंपनीमध्ये ड्रायव्हरचं काम करणाऱ्या janardan hambardikar याला ड्रायव्हरी व्यतिरिक्त इतर काही कामं सांगितले जायचे. ज्या व्यक्तींसोबत ज्यांना तो घेऊन जाऊन जाणं येणं करायचा, ज्या व्यक्तींना तो घरी सोडायचा, घरी घेऊन यायचा, ऑफिसला घेऊन यायचा, त्या व्यक्तींसोबत त्याचे काही वैयक्तिक वाद होते. एव्हाना दिवाळीमध्ये त्याला कंपनीच्या त्या व्यक्तींकडनं बोनस मिळाला नाही, तसेच त्याचा पगारही कापण्यात आला होता. ड्रायव्हरचं काम सोडून इतर काम त्याला सांगितल्यामुळे त्याच्या मनात एक अपमानाची, अपमानास्पद वागणूक त्याला मिळाल्यामुळे त्याच्या मनात एक बदला घेण्याचं जी काय होती ती भावना होती आणि त्याच सगळ्या भावनेनं पेट घेत त्याने या सर्व तीन ते चार लोक ज्यांच्याशी त्याचं जमत नव्हतं त्या चार जणांना मारण्याचा, ठार मारण्याचा शांत डोक्याने असा एक प्लॅन बनवला. त्याच प्लॅनचा हिस्सा होता कालचा अपघात. नेमकं काय झालं, अपघाताच्या एक दिवस अगोदर janardan hambardikar जो अनेक वर्षांपासून त्याच कंपनीत काम करतो त्याने प्रिंटिंग आणि त्या टोनर साफ करण्यासाठी वापरण्यात येणारं बेन्झिन नावाचं लिक्विड सर्वात आधी आपल्यासोबत एक बॉटलमध्ये ते बेन्झिन नावाचं लिक्विड आपल्यासोबत ठेवलं. बेन्झिन हा ज्वलनशील प्रकाराचं ते एक केमिकल आहे जे लवकर आग पकडू शकतं. त्यासोबत टोनर साफ करण्यासाठी ज्या चिंध्या लागत्या त्या चिंध्या त्याने व्हॅनमध्ये आपल्या सीटच्या खाली ठेवल्या आणि बेन्झिनची बॉटल त्या चिंध्यांच्या वरती ठेवली. वारजेमध्ये जेव्हा सकाळी तो सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन पुढे निघाला तर वारजेमध्ये एका ठिकाणी थांबल्यानंतर त्याने तिथून एक काडीपेटी विकत घेतली आणि जिथे तो बसतो त्या ड्रायव्हिंग सीटच्या खालीच बेन्झिनच्या बॉटलचं जे झाकण आहे ते सैल केलं, ते थोडंसं ढिल्लं केलं, त्यामुळे हळूहळू बेन्झिन जे आहे त्या चिंध्यांवरती पडत होतं. त्यानंतर जेव्हा त्याला लक्षात आलं की आता कोणाचं तिथे लक्ष नाही, त्याच वेळी त्याने स्वतः त्याच काडीपेटीने त्या खालच्या गोष्टीला जे बेन्झिन होतं त्याला आग लावली आणि अचानक त्या गाडीमध्ये समोरच्या भागामध्ये जिथे ड्रायव्हर बसलाय तिथे अचानक आग लागली, एक भडका उडाला. आगीचा भडका उडाल्यानंतर अचानक गाडीला त्याची त्याने तिथून गाडीतून उडी मारली, स्पीड स्लो केलेली होती, समोर गाडी डिवायडर होतं तिथे ती गाडी चढणार असं स्पष्ट झालं होतं आणि समोरचा दरवाजातून त्याने इकडे उडी मारली आणि इकडच्या बाजूच्या दुकाना दरवाजा जो आहे त्या दरवाजातून काही लोकांनी तिथून पळ काढला. त्या पळ काढल्यामध्ये आठ लोक जे आहे ते गाडीच्या बाहेर सुखरूप पडले आणि शेवटला जो मागचा दरवाजा असतो टेम्पो ट्रॅव्हलरचा तो दरवाजा जाम झाल्यामुळे मागच्या सीटवर बसलेले जे चार लोक होते ते लोक त्यातून बाहेर पडू शकले नाही. बेन्झिनचा भडका अत्यंत मोठा होता ज्यामुळे त्या चार लोकांना बाहेर पडता आलं नाही आणि त्या चार लोकांचा दुर्दैवी असा मृत्यू त्या अपघातामध्ये झालेला आहे. ते चार लोक ज्यांचा यामध्ये मृत्यू झाला ह्या सगळ्यांचं त्यांचं नाव आहे, त्यापैकी सुरेश भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे आणि राजू चव्हाण या चार लोकांचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. पण या संपूर्ण घटनेमध्ये पोलिसांनी जेव्हा सुरुवातीला तपास सुरू केला त्यातनं एक गोष्ट कळाली की जेव्हा शॉर्ट सर्किटमुळे आग लागते तेव्हा समोरच्या भागामध्ये बोनेट जे असतं, बोनेट तिकडे ह्या संदर्भात पण आग वाढायला पाहिजे होती, पण जसं सांगितलं त्यानुसार आग ही ड्रायव्हर जिथे बसतो तिथून आगीने भडका घेतला होता, तिथे कुठलंही कारण नव्हतं आग लगेच भडका घेण्याचं. पोलिसांना याच गोष्टीवर शंका होती. आणि दुसरी गोष्ट, ड्रायव्हरने ज्या पद्धतीने उडी मारली, गाडीची स्पीड स्लो करून त्याला कुठली जास्त जखम, कुठली इजा त्याला झालेली नव्हती, म्हणजे त्याने ठरवून लवकर उडी मारली हे पोलिसांना खटकत होतं. याच अनुषंगाने पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, कन्हैया थोरात आणि दत्ता काळे यांच्या पथकाने याचा संदर्भाचा तपास केला आणि जेव्हा चालकाला खाक्या दाखवला त्यानंतर संपूर्ण घटना जी आहे ती बाहेर आली. स्वतः चालकाने हे कबूल केलं की त्याने वै आपल्या ज्या वैमनस्यातून, पूर्व वैमनस्यातून या प्रकारची घटना केलेली आहे, कृत्य केलेलं आहे. पण या सर्व घटनेमध्ये सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ज्या तीन ते चार व्यक्तींशी त्या ड्रायव्हरचं पटत नव्हतं ते चारही जण या अपघातात सुखरूप वाचलेत आणि जे निष्पाप होते, ज्याचा कुठलाही संबंध नव्हता, त्या चार जणांचा या अपघातात मृत्यू झालेला आहे. ड्रायव्हर सोबतच जे आठ लोक बाहेर आले त्याच आठ लोकांपैकी तीन जणांशी ड्रायव्हरचे वाद होते. ड्रायव्हरला त्यांना संपवायचं होतं, पण त्यांना संपवायच्या नादात चार निष्पाप जणांचा बळी कालच्या हत्याकांडात झालेला आहे. मंडळी, ह्या संपूर्ण प्रकारामध्ये जे नाहक बळी गेलेला आहे त्या चार जणांचा एक सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जो आहे, खुनाचा गुन्हा जो आहे तो आता ड्रायव्हरवर नोंदवण्यात येईल आणि त्याला या संदर्भात शिक्षा होईल. पण आपल्या मनात असलेला छोट्याशा रागाचं रूपांतर अशा क्रूर पद्धतीनं कोणाच्या हत्येपर्यंत जाऊ शकतं याचा कदाचित कुणीही विचार केलेला नसेल. फक्त पगार कापला, बोनस दिलं नाही अशा छोट्याशा कारणामुळे, अपमानाच्या छोट्या भावनेमुळे एक व्यक्ती जी अनेक वर्षांपासून आपल्या साथीदारांसोबत काम करते त्यांना संपवण्याचा इतका क्रूर प्रकार करू शकते याचा कुणीही विचार केला नव्हता. आणि ज्यांना संपवायचं होतं ते बाजूला राहिले आणि या घटनेत चार जणांचा निष्पाप बळी गेल्याचं आपण पाहिलेलं आहे. या हत्याकांडाबद्दल तुमचं मत नेमकं काय आहे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.